सुधागड तालुक्यातील परळी ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या अंबा नदीलगत असणाऱ्या झेन कौंटी निर्वाणा या गृहप्रकल्पाच्या इमारतीच्या सांडपाण्यासह इमारतीच्या सदनिकांमधील ओला सुका कचरा, जुने झालेले मोडकळीस आलेले फर्निचर थेट अंबा नदीमध्ये टाकले जात असल्याचे येथील नागरिकांनी निदर्शनास आणून दिले आहे. यामुळे अंबा नदी मोठ्या प्रमाणात प्रदूषित होत आहे. अंबा नदीच्या लगत आमनोली, कोलतरे, दहीगाव आदी गावाच्या नळपाणी पुरवठा योजना असून सदर पाणी पिण्यासाठी वापरले जात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. अंबा नदीच्या या दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या गंभीर बाबीकडे परळी ग्रामपंचायतीने तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. झेन कौंटी आणि निर्वाणा या दोन गृहप्रकल्पात 8 आणि 5 मजल्याच्या जवळपास 25 ते 30 इमारती आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणातील गृहप्रकल्पासाठी संबंधित विभागाकडून काही अटी शर्ती घातलेल्या असतात. यामध्ये इमारतीमधील सांडपाणी तसेच संडास बाथरूमचे सांडपाणी कोणत्याही नैसर्गिक स्रोतांमध्ये न सोडता तेथेच ETP plant टाकणे अनिवार्य असते, परंतु इथे काही केलेले दिसून येत नाही.
मी धर्मेंद्र शांताराव आंदेकर, ग्रामपंचायत परळी हद्दीतील माझ्या जवळच विजयनगर गावाच्या जवळच झेन कौंटी आणि निर्वाणा या विकासकाने साधारण 8 मजलीच्या मोठ्या अशा उत्तुंग अशा इमारती बांधलेल्या आहेत. परंतु त्यांचं जे सांडपाणी आहे ते सांडपाणी त्यांनी तिथेच निचरा करायचं असतं, परंतु तसं न करता त्यांनी ते त्यांचं सांडपाणी हे अंबा नदीच्या एका नैसर्गिक सोर्समध्ये त्यांनी ते त्यांचं सांडपाण्याचं सोर्स त्यांनी सोडलेलं आहे आणि नॅचरल सोर्स जो आहे, नैसर्गिक सोर्स, तो त्यांनी दूषित केलेला आहे. आणि तेथेच लागून आजूबाजूला जी गावं आहेत, आमनोली असेल, दहीगाव असेल, कोलात्रे असतील, त्यांच्या तिथे पिण्याच्या पाण्याच्या काही जलसुविधा उपलब्ध केलेल्या आहेत महाराष्ट्र सरकारने. परंतु तेथे हे दूषित पाणी मोठ्या प्रमाणात जाऊन तेथे फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं, व्यापाऱ्यांचं नुकसान होऊ शकतं भविष्य काळामध्ये. परंतु ही वेळोवेळी त्यांना आम्ही तोंडी अशी तिथे चर्चा केली, त्यांना कल्पना दिली, त्यांचं मॅनेजमेंट याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि कुठल्याही पद्धतीचं सहकार्याची भावना दिसत नाही त्यांची. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे येथे सभोवतालचे जे नागरिक आहोत ते जवळजवळ आम्ही भयभीत आहोत की इथे साधारण सर्वच लोकांचं आरोग्याचं येथे मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये निर्वाणा आणि झेन कौंटीच्या बाबतीमध्ये स्थानिक ग्रामपंचायत परळीसुद्धा असेल, तिथले सरपंच, सदस्य, माझ्यासकट सगळे सदस्य यांनी सुद्धा या लोकांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये हा प्रश्न निर्माण होत असल्यामुळे त्यांनी याच्यामध्ये लक्ष टाकून या निर्वाणा आणि जे झेन कौंटी हे जे विकासक आहेत यांना तशा बाबतीमध्ये सूचना देऊन आणि तसेच माननीय तहसीलदार साहेब किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडे यांना कुठल्या अटीशर्तीवरती हा विकासकांना इतका मोठा साम्राज्य उभा करण्यासाठी या काही त्यांना जो परवाना दिलेला आहे, आक्रोशिक परवाना हा कुठल्या शर्तीवर दिलेला आहे याची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे, कारण भविष्य काळामध्ये इथे मोठी दुर्घटना होऊ शकते.
मी परली ग्रामपंचायतच्या हद्दीतील नागरिक केतन कैलास देसाई, राहणार देसाईपाडा. माझ्या इथला जो विकासक आहे झेन काउंटीच्या इथला, जो आमच्या ज्या हद्दीतला इथला जो विकासक आहे, जो बिल्डिंगचा प्रोजेक्ट करून त्यांनी त्याच्या जो काय कचरा ड्रेनेजचा ज्यांनी त्यांनी आता त्यांचे रहिवासी तिथे राहिलेले आहेत, त्या रहिवाशांचा जो कचरा आहे तो ड्रेनेजचा, तो आमच्या अंबा नदीचा जेव्हा पाणी पातळी वाढते त्या संदर्भात तो म्हणजे सगळा ड्रेनेजचा कचरा पूर्णपणे फेकून देतात त्याच्यात पूर्ण, म्हणजे त्याच्यात बिअरच्या बॉटल आल्या, त्यांच्यात प्लॅस्टिक, मुंबईचा जो प्लॅस्टिक ते पार्टी सॅटर्डे संडे पार्टीसाठी इथे येत आहेत आणि त्याच्यात जो कचरा होतो तो सगळा आमच्या नदीपात्रात टाकतात आणि त्याच्यामुळे आमची नदी पूर्ण प्रदूषित होते पूर्णपणे. म्हणजे त्याच्यात आला सगळं आमची आता एक आजूबाजूची गावं आहेत त्यांना तो तो गुरं बिरं सगळं या संदर्भात पाणी भरण्याचा विषय ते करत असतात. त्यामुळे तुम्ही एक कडक कायदेशीर कारवाई आम्हाला प्रशासनाने करावी ही आमची विनंती.
Janoday करिता विनोद भोईर, पाली.